मग काय करस गोटे, नवीन वर्ष बी सुरू होई ग्या आता. मग काही नवीन प्लॅनिंग ब्लॅनिंग काही?
कसानी प्लॅनिंग? मग 31 डिसेंबर होई गया, मस्तपैकी नवीन वर्ष लाग गया, जराशी चांगली सुरुवात करा ना का काय. आणि मग तुमने त्यांचं खावला नाही येडा शे भो.
अय भो, आम्ही काय ते सांगितलं तू का लग्नानी तयारी तुम्ही ते विचारा नव्हत.
मग हाव बी कथा चावळच गडा भो.
लग्न अजून मी 12वीले शे न लग्न लुग्न कत उठणं कराय नंतरून गण दिवस आपल्याकडे अजून.
अरे येडा, नंतरून पोरी भेटते नाही, लगेच करी टाकना.
मग बरोबर शे ना.
तुम्ही काय म्हणा टेन्शन घेऊ नका, माले गण पोरी भेट जातील, तुमनं पहा तुम्ही.
आईले भो चांगलं सांगना धर्मच राहील नाही शे.
अरे मग भेटी जातील, मग यांना काय चांगलं सांगना धर्म नाही शे भो. आतापासून जर तुम्ही लग्नना विचार करा ना, पावाय ना पुढली गोष्ट शे ती. हॅलो.
कुठे शेतस?
काय नाही आहे, मित्र सोबत चालू राहनो स्टँडवर शे. तुम्ही कोण बोल राहनात?
अहो काय जवाई, काही ओळख बिळख राहू द्यावा जराशी, नंबर बी शेवणे आमना तुमनाकडे.
हो बा, हा माणूस घेणं देणं जवाई म्हणा ना. नाही बर का, मी ओळखच नाही तुमले. कोण बोल राहणार तुम्ही?
अहो जवाई, मामाला ओळखतो नाही म्हणजे किती बेकार म्हणवा.
अहो मामा, आम्हाकडे कनी नंबर नव्हता तुमना, त्यामुळे ते लक्षात होणार नाही. अहो नवीन मोबाईल घेल शे मी आता, त्यामुळे नंबर नव्हता.
हा का? बरं शे, बरं शे, मग काय?
बोला ना, काय म्हणतस?
काय नाही म्हणत, काय यंदा लग्न बिग्न विचार शे का नाही बुवा अशी? पोरी पाहिटेल शे दोन तीन, थोडा करता विचारी कीदो.
काय नाही, अजून तर काही विचार करेल नाही, आता 12वीले शे, पाहूत ना पुढला बिडला वर्षी.
पुढला वर्षी नक्की ना पण?
हा ना, पुढला वर्षी करीस टाकणं शे.
आपलं कुठवर शिक्षण होईल शे मग?
म्हणा ना मेकॅनिकल इंजिनियर होईल शे.
मग काय पडस बिडस तुमले?
काय नाही हो जास्त, 35-40 अंगरात शे बा.
ओ बापरे, बरं शे ना हो मग. काही अडचण नाही शे बुवा मग.
कसानी?
पोर देवानी न कसानी? तेवढा करता विचार होतं की तुमले पगार बिगार कितला शे बुवा अशी. बरं जे 30-35 हजार शे सांग दिलं मग पोर देवाला काय हरकत नाही.
काय? ओ मामा, मी काय लग्न बिग्न नाही करावं बरं का, तुमने पोर संगे पहिले सांग दी राहनो.
कशा करणार नाही? 35-40 हजार रुपये पगार शे तुमले, करणेच पडी पोर.
मामा, पोर जर करणी होय तर माले 3 एकर नावर कर देणे पडे.
अहो, तुमले 3 एकरनी काय गरज शे? 35-40 हजार रुपये तुमले पगार शे. तुम्ही आमनापेक्षा 10 पट श्रीमंत शेतस. तुमले काय गरज शे जमीननी? तुमने आधी 10 एकर तुमना तर सांभाळाय नी रायनी, आमने गीसन काय करशात आजू?
ते बी बरोबर शे बा.
हय गोट्या, कोणा फोन शे रे?
कोणा वे काय आयटम नाजवीन काय आपला समोर बडाया माराय ना तो.
हय येडासो, शांत बसा ना. म्हणा मामाना फोन शे. चाले मामा, ठेवस मग.
चाले जवाई, ठेवा मग.
काय रे, बरा नाही जरासा तुम्ही दम धीराव निघत नाही का? मजारच काय बी बोली उठतस.
काय रे?
अरे येडासो, म्हणा मामाना फोन होता, म्हणा मत काढायना होता. पगार बिगार कितला शे, लग्न करणार शे का नाही, त्या मामाने पोर देणी शे वाटतं, त्यामुळे फोन होणार होता माले.
मग करी घेणार पटकशीन लग्न?
नाही रे भाऊ, आपले मान लागते ना आता. आपल्याकडे पैसाच तेवढा शे, आपले लग्न नाही करणार लवकर.
अरे पोरवाला दिरा ना ते घे करी बडा, नाही तर जाशी बरं कामातून.
ए भो, तुमले काय करणे नाही पोर मला मान सांग दी कुठे. मग करे टाकस पोर, मला एक तर पहिलेच पोर भेटेन राणी.
अरे तुले कोण पोर दे दाताळ्या? तुना दातच तेवढा शेतस. कोण पोर दे तुले? अशीच रास कायम जाऊ पाहतो.
अरे भो, बाकी सर्व बोल पण दात सोडून बोल नको बरं का आपला. हे बाय, केवढा चकचकाचे धवळा फुल शेत आपला दात.
माहित शे, जेवढा दात धवळा तेवढा मजा रंग काळा अशा असतो. तर बसून तुम्हाला आज ना आपला व्हिडिओ आवडना होई तर आपला व्हिडिओला शेअर करा आणि शेअर केल्यानंतर पहिले एक टाइम सबस्क्राईब करी घ्या, कारण की आपला असून नवीन नवीन अशाच व्हिडिओ येणार शेतस. हा व्हिडिओ खास टाइमपास बनाडेल होता, त्यामुळे हा व्हिडिओ एवढा खास बनेल नशी, पण याना पुढला व्हिडिओ एकदम जोरात येई संक्रांतीना, तर तुम्ही यानंतर हा व्हिडिओ पाहायला अजिबात विसरू नका. आणि बसून एक बात म्हणजे आपला व्हिडिओ शेअर करू द्या आणि हा व्हिडिओ मनवर घेवासारखा नाही शे, तर तुम्ही काही मनवर घेवा नाही. आणि अशाच व्हिडिओसाठी परत एकदा तुम्ही जाताना सांगी देस की आपल्या चॅनलला परत एकदा सबस्क्राईब करी घ्या.
भाऊसोन, या येडाना मागे तुम्ही काय लागू नका. याना तर काही काही नाही, मामाने पोर जर तुमले अशी वयसन जर सांगता होते तर बिंदास करी टाका ना. या येडाना गत भाव अजिबात खावा नाही.
तर भाऊसोन, हा व्हिडिओ तुम्हाला 100% आवडेल मला गॅरंटी शे. आणि तुम्ही हा व्हिडिओ व्हॉट्सअपवर शेअर कर द्या तुम्हाला मित्रसले. व्हॉट्सअपवर शेअर केल्यानंतर तुम्ही हा व्हिडिओ बॅक या आणि सबस्क्राईब नावना बटन लाल कलरना तटे क्लिक करा आणि त्याच्यावर घंटे दिशी तटी बी ऑल प्रेस कर द्या, कारण की आपला संक्रांतीना आज व्हिडिओ येणार शे दोन एक दिवसात. तर तुम्ही त्या व्हिडिओले पहा, एकदम जबरदस्त असा व्हिडिओ शे. भाऊसोन, हा व्हिडिओ मग अशी काही मजा येईल नशी, तर पुढल्या व्हिडिओ मग एकदम खतरनाक मजा येणार शे. तर तुम्ही व्हिडिओ पाहासाठी तुम्ही पहिले सबस्क्राईब करा पुढे चॅनल. तर चॅनल पहिले सबस्क्राईब करी घ्या, त्यानंतर लगेच तुम्हाला 2 दिवसात व्हिडिओ नी नोटिफिकेशन येई. तर त्या व्हिडिओला आपण स्टेटसले ठेवा आणि आपला मित्रमैत्रिणी किंवा दोस्त असले किंवा नातंगोत असल्यावर आपला व्हिडिओ शेअर करा. जय खानदेश, जय भारत.